नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा गोमू माहेरला जाते हा व्हिडिओ आज आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. तरी हा व्हिडिओ बसवण्यासाठी मला आमचे पदवीधर शिक्षक विशाल पांडवळे सर, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अजय कुमार उके सर यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यानंतर आज या व्हिडिओमध्ये जे मान्यवर आपल्याला दिसतील त्यामध्ये अध्यक्ष राहुलजी शहारे, शैलेशजी शहारे, त्याचबरोबर या पंचक्रोशीतील विजेंद्र कोटांगले सर जे सरपंच आहेत आणि आणखीन दोन तीन पालक याच्यामध्ये आहेत, त्याचबरोबर शाळा व्यवस्था समि व्यवस्थापन समितीतील सदस्य, त्याचबरोबर आमच्या स्वयंपाकी काकूजी सगळे आज व्हिडिओ बघत आहेत आणि तुमच्या सर्वांसमोर हा व्हिडिओ मी काही क्षणात सादर करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण तयार आहात? Everybody ready? करायचा सुरुवात? ओके.
गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या.
भरली शहाळी. उंची माडांची जवळून वाकवा, उंची माडांची जवळून वाकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. सोडून दे रे कोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवघड वाऱ्या. सोडून दे रे कोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवघड वाऱ्या. जनी धरणीला गलबत टेकवा, जनी धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा.